दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवाजी महाराजांची जयंती पुण्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. स्वारगेट येथील सारसबाग जवळ अभिनव प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती महोत्सव आयोजित करण्यात आला होता.
अभिनव प्रतिष्ठानतर्फे महाराजांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. तसंच महाराजांच्या जीवनावर आधारित भव्य आणि सुंदर चित्रकला प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं होतं. याबरोबरच हडपसरचे नामांकित आणि पारंपरिक वाद्यवादन श्री चिंतामणी ढोल आणि लेझिम पथकानं परिसरामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्व परिसरातील नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी भरपूर आनंद घेतला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माजी महापौर मुरलीधर मोहोळ, प्राचार्य आणि दिग्दर्शक राहुल बळवंत, अभिनव प्रतिष्ठानचे संस्थापक अभिषेक असोरे, अध्यक्ष सुशीलकुमार भिसे, उपाध्यक्ष रोहित जाधव हे होते. तसंच शुभम भुजबळ, अनुराग इंगळे, लखन भिसे, सचिन इंगवले, आदित्य भोसले, सिद्धेश गवई, आकाश ठंकेदार, आकाश कन्ना, वैभव कोंडेकर, अमृत आढाव, कार्तिक फासगे यांची देखील कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्रार शेख, हडपसर, Pune, NTV news Marathi.